नमस्कार मंडळी, आजकाल आपल्यापेक्षा आपल्या मुलांनाच जास्त रेसिपी माहीत असतात. त्यातून त्यांचं पोट रिकामं असायला पाहिजे. मग सुरू त्यांचं, आई आज हे बनव आणि ते बनव. मग आज नवीन डिमांड आहे, तर मी तीन कांदे घेतले आणि ते असे अगदी पातळ पातळ चिरून घेतलेत आणि असे हे एका मोठ्या भांड्यामध्ये मस्त ते जे प्रत्येक कांद्याचं एक एक पान असं वेगळं झालं पाहिजे असं ते कांदा छान फोडून घ्यायचा. भरपूर कोथिंबीर घेतली आणि ती बारीक चिरून घेतली आहे. घरगुती तिखट दोन चमचे, हिंग आणि धन्याची पावडर आहे ती दोन चमचे आणि जिरेची पावडर अर्धा चमचा घेतला आहे. थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे, भरपूर कोथिंबीर टाकली आहे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यात मी मीठ टाकलेलं नाही कारण मी कांद्याचा पराठा करते आहे. मीठ जर टाकलं ना तर त्याला पाणी सुटेल आणि आपले पराठे फुटतील म्हणून बघा आता मी जराशी एक लाटी लाटून घेतली आहे, त्याच्यावर हा मसाला टाकून त्याच्यावर मीठ टाकलं आहे आणि मिक्स करून आपल्याला पराठा बंद करून घ्यायचा आहे. जसं आपण आलूचा पराठा करतो ना तसंच हा कांद्याचा का पराठा भरून घ्यायचा आहे आणि अशी ही लाटी लाटायची. एखाद्या वेळेस तुम्हाला आलू पराठा छान लाटता येईल पण हा कांद्याचा पराठा ना लाटता येत नाही, तर तो तसा व्यवस्थित लाटा. आधी मसाला थोडासा कमी भरत जा आणि मग दोन्ही बाजूनी छान शेकून घ्या. थोडंसं तेल किंवा तूप लावून खूप छान पराठा लागतो हा. आणि गरमागरम आपल्या मुलांना वाढा. मुलांना काय मोठ्यांनासुद्धा खूप आवडतात हे पराठे. तर मुलांना जर का तुम्ही करून दिलेत ना तर एकाच्या ऐवजी दोन पराठे आरामात पोटभर मुलं खातील. चला तर मग माझा चहासुद्धा रेडी आहे. हे पराठे आहेत ते आपण लोणच्याबरोबर, चहाबरोबर किंवा मग दहीबरोबर कशाबरोबरसुद्धा देऊ शकतो. चला तर मग माझे सगळे पराठे रेडी आहेत. त्याचबरोबर मी नवीन साड्यांचं छान छान कलेक्शन आणलेलं आहे. ही आहे महालक्ष्मी नथ साडी, खूप सुंदर साडी आहे आणि या साड्यांचं भरपूर असं कलर कलेक्शन आणलेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही लाँग व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग बाय बाय.